हे वालू काका and gang, gangs of Wasseypur, Safepur, gangs of Parli हे जे आहेत यांच्यामुळं पुण्याचं नाव एखाद्या वेळेस इतकं खराब होईल, तुम्हाला सांगतो. या गँग्स ऑफ वासेपूरचे जिथं जिथं फ्लॅट असतील, पुण्यातल्या जनतेला मी विनम्र आवाहन करतो, हात जोडून पाया पडून विनंती करतो, कुर्णी साथ करतो. तुम्ही जर म्हणले जोहार तर जोहार करतो बर का. पण ज्यांची यांची कोणाची प्रॉपर्टी जिथं कुठं दिसेल फक्त कळवा, वालू काका येथे आला. शंभर अकाउंट सापडलेत वालू बाबाचे, शंभर शंभर अकाउंट सापडलेत. पन्नास अकाउंटच्या पुढं ईडीकडे चौकशी जाती. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, हे जे अकाउंट सापडलेले त्याचं स्पेशल ईडीकडे जाऊ द्या, एवढेच हात जोडून पाया पडून विनंती करतो. मोजता येत नाहीत एवढे फ्लॅट यांच्या पुण्यामध्ये आहेत.